नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांका आणि गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणेश चतुर्थी आहे ना, बघा छान असा मी तयार झालंय आणि मस्त अशी आता गणपती बाप्पाची पूजा करूची आहे, सर्व तयारी करूची आहे. तर आजचा यो व्हिडिओ गणपतीचो आ, म्हणजे आता सर्व मुंबईतून पण लोक इलेत गावातून गणपतीसाठी चाकरमनी आणि गावातली पण लोकं खूप उत्साही आहेत सर्वच, म्हणजे तुम्ही पण असाल गणपतीसाठी. आपलं लाडकं बाप्पा आज सर्वांच्या घरी विराजमान होणारा, तर आमच्यासुद्धा घरी विराजमान होणार आहेत बाप्पा. त्याचा जो व्हिडिओ आ, आज पहिलो दिवस आहे गणपती बाप्पांचो. असे पाच दिवस आमच्या घरी गणपती बाप्पा असतात आणि पाचव्या दिवशी विसर्जन करतो संध्याकाळी. तर यो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असल्यास तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबू का विसरू नको. ह्या बघा पाठीमागे माझ्या किती जंगल झाला. सध्या आता पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे या सर्व फुलांची झाडा सर्व बहरली आहेत मस्त. बघा हवा तसं पाणी मिळतं ना त्या झाडांका, केवढे मोठे मोठे फांद्या झालेत बघा, त्यामुळे मस्त फुला पण धरतात जास्वंदींका वगैरे. आणि गणपती बाप्पाचा आवडता तर फुल जास्वंदीच आहे ना, त्यामुळे आज मस्त फुला मिळाली आहेत. चला आता जाऊया, तुमका दाखवते आमच्या जुन्या घरात गणपती असतात हे. आता तयारी बघूया काय काय चालली आहे ती सर्व, आणि आजी पण बघूया काय करतात ती. चला दाखवते. चला ही बघा सर्व तयारी चालू आहे. हे बघा मस्त फुला मिळालेत आमच्या जास्वंदीची, छान अशी जास्वंदीची बघा वेगवेगळे कलर आहेत, पिवळो ह्यो गुलाबी आणि सफेद. आता लाल जास्वंद नाही नाही तर त्याची पण उगवतात भरपूर. हे बघा हे आमचं नवीन घर आहे आणि थंय पुढे जुना घर आहे, थंय आता जाऊचा गणपती बाप्पाच्या पाया पडू का. ही बघा ऐकून बसली आहे आजी. ये आजी, हे बघ व्हिडिओ दिसतस तू, बरी आहे.
हय, बरी आहे बाय.
आमची वाट बघत बसता आजी, होय ना गे?
हो
मुंबईसून कधी येतात, एकटी कंटाळता ना ती हे बसून.
हो. त्यांचं घर राखून रावते बाय.
<laughs> हो राखू का.
हो.
आजी साडी नाही घाली तर?
कमी गावना नाही साडी.
हा ती काय तर झेपत नाही ना.
नाही म्हणून
बघा आमची आजी जरा वीक झाली आता वय पण झालं ना त्यामुळे. चला आता आतमध्ये दाखवते काय काय चालली आहे तयारी.
रानात करा, रानात कळता ना मोदक करीत
काय हा मोदक मोदक करूचे आहेत ना आवडीचे बाप्पाच्या, म्हणून सांगता आजी लवकर लवकर काय तर करा पूजा आणि जेवणाक लागा, होय ना?
लोक जेवण जेव खात ना.
तू येतं ना मोदक करू?
माका बाय नाही
<laughs> तू करे होतं ना गे पहिली?
नाही बाय नाही, आमची म्हातारी काही सासू झाला होता इतक्या आणून टाकून मग
नाही काय म्हातारी? हा सासू. आणि आजी? <laughs> एवढ्यात नाही तर करवातली असती असती तर.
हो चूल होती याची चिऱ्यांची.
हा तेव्हा सर्व चुलीवर करूचा लागा, त्यामुळे वेळ लागा ना. आता काय गॅसवर होता.
झाला सांबारा भाजी भाजी सांबारा सगळा भात जाय.
गोडी भाजी, तिखट भाजी आणि मोदक.
हा पडवळ्याची भाजी.
कसले कसले गे पिठाचे गव्हाच्या?
कसले बी हा गव्हाच्याच पिठाचे.
हा आता तांदळाचे करतात ना.
आता तुमच्यापासून, आमच्यापासून नाही बा.
तुका कसले आवडतात?
सगळे
तांदळाच्या पिठाचे खातं की गव्हाच्या होय?
सगळे सगळ्याचे.
<laughs> आम्ही आता तांदळाच्या पिठाचे करतलो.
हा बरं झालं.
चला जाऊया आता पुढे. आजी नंतर येत पाया पडू होय ना गे? येशी ना हळूहळू, तुका नेऊया धरून धरून जुन्या घराकडे.
बघूया बाय. नको,
पहिली थंयच रवा आजी आमची जुन्या घरात.
तेव्हा घरातच होते ना.
हो आता होय रवता, तर थंय कोण नाही ना जुन्या घरात, है ना?
ना
सगळी मुंबई गेली, सेपरेट सेपरेट झाली सर्व, त्यामुळे आता कोण नाही. हा आता करूया करूया जेवण करूया लवकर. हा चला, नाही तर बाप्पाक पण भूक लागत आमच्या. बघा पिंजर हळद भांडा आणि या सर्व केळी आणि फळा आणि पाच फळा. हा पाच फळा ह्या सर्व आता घेऊन जाऊचा जुन्या घरात. चला चला जाऊया जुन्या घराकडे. लागली एवढ्यातच. चल बघा ही आमची आत्ते इली या मुंबईसून, कल्याणी आत्ते आमच्या बरोबर गणपतीसाठी. चला होय बघा पावसाचा किती रान इला आता, भरपूर असा जंगल झाला सर्व. हे सर्व काढूचा आता वेळ नाही होतो म्हणून आम्ही समोरच सर्व साफ केलं फक्त घराच्या पप्पानी वगैरे. आणि आता ह्या सर्व काढूचा नाही तर भरपूर याच्यात छोटे छोटेसे किरडू पण असतात. चला समुद्राचा आवाज येता, नंतर जाऊया समुद्रावरती पण वेळ गावलो तर. आता ह्याच्या पुढचे व्हिडिओ पण बघत रहा येणार आहे मस्त मस्त. चला इलोम बघा आता आपल्या जुन्या घराकडे आमच्या. हे आमचं जुना घर आहे, हय सर्व आमचे सण होतात साजरे. चला आता आतमध्ये जाऊया, तयारी दाखवते तुमका.
यावेळी मस्त डेकोरेशन केलेला अं, शंकराचा म्हणजे महादेवांचा, ओम नमः शिवाय. छान असा डेकोरेशन दाखवते नंतर तुमका आतमध्ये गेल्यानंतर. आणि डमरू वगैरे पण बनवले आहेत, म्हणजे बनवलेलेच आहेत. आणि त्याच गणपतीच्या पाठीमागे लोक छान छान डेकोरेशन करतात, तुम्ही पण करत असाल. तर त्याच आम्ही एक छान असा महादेवांचा ह्यावेळी डेकोरेशन केलेला. तर तुमका तुम्ही कसला केला असता माका सांगा कमेंटमध्ये डेकोरेशन. चला, वाळू सगळी पायाक लागतात. आता बघा आतमध्ये इलय जुन्या घरात, तर हय आमचे गणपती बाप्पा बसतात ह्या रूममध्ये आतमधल्या. हे बघा छान असा डेकोरेशन केलेला. हे बघा शंकराचा हे कोरलेला आकृती आणि मध्ये लिहिलेलं बघा ओम नमः शिवाय. आणखी डमरू पण लावचे म्हणजे अजून सुंदर दिसतात. आणि वरती बघा फुला लावली आहेत पिवळी हरणा अशी लावतात. आणि ही तिरड्याची. आणि हे आता बसवणार बाप्पा का, सर्व तयारी चालू आहे. अजून तरी आणू गेलेत बाप्पा ना, आता आणतील थोड्याच वेळात, तर पण तुमका दाखवते. दक्षिणवाडीतून आणतात बाप्पांची मूर्त्या. हे बघा वाळू आमच्या गावातून, तुमका माहिती असतील. आता सध्या पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे ही वाळू कशी चिकटली आहे सर्व, पण पायात चिकटता घरात जाताना सर्व. आणि समुद्रावर तर भरपूर, नंतर समुद्रावरती जाऊया आपण. आज सध्या पावसाचा उदान इला समुद्रा का, दाखवते नंतर किती खवळलो आता समुद्र. हे आमचं जुना घर हा, हे बघा किती लांब आता हा भरपूर हा छान असा आणि भरपूर अशी जागा आहे बघा समोर. हे आमचा खळा पूर्ण. सध्या पावसात रान येतात सर्व ह्या, पण काही उन्हाळ्यात काय नसतं, चांगलं असतं सर्व. आणि आजूबाजू घरा पण आहेत भरपूरशी. ही बघा हा एक हा, आणि त्या साईडला पुढे एक, त्याची त्यांची ती कंपाऊंड कंपाऊंड असतात, म्हणजे त्याच्या आतमध्ये त्यांची झाडं वगैरे लावलेली. ह्या एक उंच असा ह्या चिंचेचा झाड आहे दिसता या.
दोन दोन दोन
आ? दोन हा दोन पुढे पण एक आहे. केवढा उंच आहे बघा, एका भरपूर चिंचा धरतात आंबट आंबट. आता तुम्ही खायचाच लहानपणी? होय
आता पण धरली चिंचा, ठीक आहे.
हा, पण ती पडत असतील ना आतमध्ये कंपाऊंडच्या, राजू काकाच्या आतमध्ये जाऊचा लागेल शोधू.
हो, हिरवी हिरवी. हम्म.
ही आमची आत्ती आहे, यायच होती ना लहानपणी, ते म्हणून सांगते. तुमची ही शाळा ना तिसरी तिसरी पप्पांची,
पिशरी आणि ती तिकडची बाजारातली आहे रामेश्वर आहे.
हा हायस्कूल, रामेश्वर हायस्कूल. होय बरं वाटतं होय काय मुंबई?
बरा वाटता.
<laughs> मग आयाच राव आमच्या बरोबर.
होय.
चला आता घरी जाऊया, बघूया काय काय चाललं आता, है ना.
हम्म.
आजी का घेऊन येऊया, बघूया येता काय.
आजी आजी थंयसून आला की नाही.
हम्म. हे बघा आमचे बाप्पा इले आहेत घरी. सध्या हय बसवलं बाप्पांका, म्हणजे हॉलमध्ये, नंतर आतमध्ये घेऊन जाणार, त्यांका विराजमान करणार आतमधल्या रूममध्ये छान असा डेकोरेशन करून. अजून सर्व तयारी झाली नाही हा, त्यामुळे तात्पुरतं हय बसवून ठेवलो आणि आतमध्ये सर्व तयारी चालू आहे अजून तरी. मोदक बनवतो बाप्पासाठी. बघा आता येतच ना तुका, तुम्ही संकष्टीत बनवता अशा ना?
हो, येतात ना. हो, दर महिन्याचे संकष्टी.
हा, त्यामुळे ती प्रॅक्टिस होता बनवून करून.
हम्म. आधी मी अशीच साच्यात करायची, मग आता हाताने.
हा, त्याच्यात वेळ लागता ना, हातान पटापट होतं.
हम्म, हम्म.
एकवीस बनवची होत, गणपती भूक लागली आता. एक वाजलो ना, एक वाजून गेलो आता.
हम्म.
हे बघा आमचे पाच सहा मोदक झाले आहेत तयार. बाकीचे होतील आता हळूहळू. तेवढ्यात पाऊस पण येईल वाटतं. पाऊस दिवसभर.
कसे म्हणतात मोदक?
हम्म. आता ते उकडल्यावर खाऊ केव्हा <laughs> ना, दाखवून झाल्यावर गणपती. ही बघा आमच्या बाप्पाची सुंदर अशी मूर्ती. छान अशी जास्वंदीच्या फुलांचा हार घातलं बाप्पाच्या गळ्यात. दर्शन घ्या सर्वांनी. बघा आमचा बाप्पा किती छान दिसता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या बाप्पाचा प्रसाद.